एका आईने आपल्या तीन वर्षीय मुलीबरोबर अतिशय भयंकर कृत्य केले. ही अत्यंत धक्कादायक आणि दुःखद घटना आहे. एका आईने आपल्या लहान तीन वर्षे चिमुरडीबरोबर केलेले हे कृत्य ऐकल्यानंतर अशा महिलांबद्दल आपल्यालाही मनस्ताप व्यक्त होईल. आजकाल बरीचशी लोक लग्न झाल्यानंतर देखील दुसऱ्याच्या प्रेमामध्ये पडतात. मग त्यामध्ये कधी स्त्री असते तर कधी पुरुष असतो. परंतु जेव्हा कधी एखादा स्त्री किंवा एखादा पुरुष लग्न झालेले असले तरी देखील दुसऱ्याच्या प्रेमात पडतो, त्या ठिकाणी त्यांचा संसार उद्ध्वस्त होणं हे निश्चित असते. अशाच काही प्रकरणातून एका आईने आपल्या तीन वर्षे चिमुरडीबरोबर असे भयंकर कृत्य केले. नेमकं हे सर्व प्रकरण काय घडलं, कुठे घडलं आणि स्वतःच्या आईने आपल्या तीन वर्षे मुलीबरोबर नेमकं काय केलं हे पाहू. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. जगातील सर्वात अतूट नातं म्हणजे आई मुलांचं असतं. आई आपल्या मुलांना सांभाळण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करते आपल्या मुलांसाठी, मग ती आपल्या स्वतःच्या जीवाची देखील पर्वा करत नाही. परंतु या घटनेमध्ये आईने स्वतःच्या मतलबासाठी भलतेच कांड केले. मनोज कुमार आणि काजल यांचे पाच वर्षापूर्वीच लग्न झाले होते. लग्नानंतर त्यांना एक मुलगी झाली होती. त्या मुलीचं नाव मिष्टी ठेवण्यात आले होते. मुलगी आता तीन वर्षाची झाली होती. वडील मनोज आपल्या मुलीसाठी आणि आईसाठी रात्रंदिवस कष्ट करत होते. परंतु इकडे पत्नी काजल आपल्याच गावातील एका तरुण मुलाच्या प्रेमामध्ये पडली. मनोज हा आपल्या पत्नीला आणि मुलीला काही कमी पडू नये म्हणून रात्रंदिवस कष्ट करत होता. तर इकडे काजल आपल्या प्रेमामध्ये चांगलीच रंगली होती. काजलने आपला नवरा आणि तीन वर्षाची मुलगी मिष्टी या दोघांचा थोडाही विचार केला नाही आणि ज्या तरुणाच्या प्रेमात पडली त्याच्याबरोबर राहण्यासाठी तयार झाली. इकडे पती मनोजला काजलवरती संशय आला होता, परंतु त्यांनी या घटनेकडे दुर्लक्ष केले. काजल गावातील ज्या तरुणावरती प्रेम करत होती तो तरुण काजलला म्हटला, मी तुझ्यासंग लग्न करायला तयार आहे, परंतु तुझ्या मुलीला माझ्याबरोबर आणायचं नाही. या घटनेमध्ये या बाईची कदाचित बुद्धी भ्रष्ट झाली असावी. तिचा प्रियकर म्हणाला होता मुलीला बरोबर आणू नको, परंतु विनाशकाली विपरीत बुद्धी. या बाईने आपल्या तीन वर्षे मुलीची चाकूने गळा चिरून हत्या केली आणि त्यानंतर तिचा मृतदेह एका सुटकेसमध्ये भरला आणि दूरच्या जंगलामध्ये फेकून दिला. त्यानंतर ही बाई ज्या तरुणावरती प्रेम करत होती त्याच्याबरोबर निघून गेली. जेव्हा ही घटना उघडीस आली तेव्हा काजलचा पती मनोज कुमार यांनी पोलिसांना आपल्याला आलेल्या शंकेबद्दल सांगितले. त्यानुसार पोलिसांनी काजलचा मोबाईल ट्रॅक केला आणि काजलला थेट ज्या तरुणावरती प्रेम करत होती त्या तरुणाच्या घरातून तिला अटक केली. तसेच त्या तरुणाला देखील ताब्यात घेतले. जर या बाईला त्या तरुणाबरोबर जायचंच होते, तीन वर्षे मुलीला वडिलांकडे सोडून जायचे होते. स्वतःच्या तीन वर्षे मुलीला मारण्याऐवजी वडिलांकडे सोडले असते तर एवढी मोठी क्राईम घटना घडलीच नसती. ही सर्व घटना बिहारच्या मुझफ्फरमध्ये येथे घडली आहे.